पंतप्रधान नरेंद्र मोदी तीस मार्चला राज्याच्या दौऱ्यावर येणार असून ते नागपुरात माधव नेत्रालयाच्या कार्यालयाच्या कार्यक्रमात सहभाग घेणार असल्याची माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. या दौऱ्यात पंतप्रधान रेशीमबागेत संघ मुख्यालयाला आणि त्यानंतर दीक्षाभूमीलाही भेट देणार आहेत. तसंच संरक्षण क्षेत्रासाठी आधुनिक तंत्रज्ञान बनवण्याच्या सोलार पॉवर पार्कलाही ते भेट देणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी तीस तारखेला सकाळी नऊ वाजता नागपुरामध्ये येणार आहे. माननीय मोदीजी रेशीमबागला जाऊन नंतर मग दीक्षाभूमीला जाणार आहे. साधारण साडेनऊ वाजता दीक्षाभूमीला जातील. साधारण दहा वाजता जवळपास माधव नेत्रालयाचा कार्यक्रम त्या ठिकाणी जातील आणि नंतर डिफेन्स करता जे एक्सपोर्ट करता डिफेन्स करता अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारावर जे त्या ठिकाणी नवनवीन साहित्य जे डिफेन्स करता बनतं ते सोलर पॉवर या ठिकाणी मला वाटतं मोदींची भेट आहे. हा दौरा माधव नेत्रालयाकरता आहे, पण सोबत आता हे कार्यक्रम आहे. भारतीय जनता पार्टी स्वागताकरता संपूर्ण तयारी करता आहे.
नागपुरात ठिकठिकाणी पंतप्रधानांच्या स्वागताची तयारी भाजपाच्या वतीनं करण्यात येत असून या सर्व ठिकाणी आपण जाऊन व्यवस्थेची पाहणी करणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. राज्याची आर्थिक घडी विस्कटणार नाही आणि राज्याचं हित.